नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मागील बऱ्याच दिवसापासून जो व्हिडिओ आला नाही त्याचं कारण असं होतं की मी एका महत्त्वपूर्ण विषयावरती रिसर्च करत होतो केवळ आपल्यासाठी, आणि आतापर्यंत जो रिसर्च हाती आलेला आहे त्या रिसर्चनुसार मी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. जर ही कॉन्सेप्ट जर तुमच्या जर लक्षात जर आली तर जे आता एकदम तरुण आहेत, असं धरून चला की 16 ते 30 वयोगटातील जे लोक आहेत त्यांना जर ही जर कॉन्सेप्ट जर आजच्या व्हिडिओमधून जर लक्षात जर आली तर ते इथून पुढचं आयुष्य अत्यंत त्यांचं सुखमयरित्या व्यतीत होईल. त्यांना कसल्याही प्रकारचा आजार होणार नाही, ते बीमार पडणार नाहीत, डिप्रेशनमध्ये जाणार नाहीत, त्यांना अनिद्रा, केस गळणे, त्यांचा ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, त्वचा विकार, पोटाचे आजार, त्वचा विकाराचे आजार किंवा अन्य त्यांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील त्या सर्व प्रकारच्या वैवाहिक आयुष्यातल्या सुद्धा समस्या त्यांना येणार नाहीत. आणि जे कोणत्याही वयोगटातले तुम्ही जर असाल तर हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येकासाठीच, प्रत्येक स्त्री पुरुषासाठी, काम करणाऱ्यासाठी, श्रीमंतासाठी, शारीरिक काम करणारे, मानसिक काम करणारे, अशा सर्व प्रकारच्या लोकांसाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर बंधूंनो, जास्त वेळेचा टाइमपास न करता, कारण की वेळ तुमची सुद्धा अमूल्य आहे आणि माझी सुद्धा अमूल्य आहे, त्यामुळे जास्त टाइमपास मला मुळीच आवडत नाही. लगेचच आपल्या विषयाकडे जाऊयात. विषय एका गोष्टीच्या रूपाने समजून घेऊयात की बंधूंनो, असं समजून चला की दोन भाऊ आहेत. एक जो मोठा भाऊ इथं राहतो, हा तुम्हा सर्वांना माहित आहे की इथे एक मेंदू राहतो आणि त्या मेंदू आपल्या संपूर्ण शरीराचं संचलन करतो, आपल्याला झोप आणतो, आपल्याला चांगले चांगले विचार देतो, असं आपल्याला या मेंदूचं काम माहित आहे. परंतु आता मी सांगतो म्हणून या गोष्टीमध्ये दोन भाऊ आहेत, एक मोठा मेंदू आहे आणि जो पोटामध्ये आहे त्याला छोटा मेंदू समजा. आणि हे काही आपल्या भावासारखे नाहीत, बहुसंख्य भावाभावांचे जे भांडणं चालतात तसे नाहीत, तर या दोघांमध्ये भाऊ पण आहेत आणि त्या दोघांची घनिष्ठ मैत्री सुद्धा आहे, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यांचा नेहमी संभाषण चालत राहते, क्षणाक्षणाला, मिनिटा मिनिटाला, घंट्या घंट्याला ते एकमेकांच्या संपर्कात असतात आणि तुझं काय चालू आहे, तुझं काय चालू आहे असं त्यांचं संभाषण सुरू असते. आणि ते नुसते संभाषणातच, संपर्कातच राहत नाहीत, तर त्यांची एवढी एकनिष्ठता आहे, ते जुळे भाऊ आहेत, आहेत लहान मोठे, हा मोठा आहे, पोटातला छोटा आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. हे दोघं जरी भाऊ जरी असले तरी त्या दोघांमध्ये एवढी अभिन्नता आहे, एवढी एकता आहे आणि एवढं त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री बंधुभाव आहे की हा जर बीमार जर पडला तर पोटातला सुद्धा भाऊ बीमार पडतो आणि जर पोटातला खालचा भाऊ जर बीमार जर पडला तर हा सुद्धा बीमार पडतो. एका उदाहरणावरून तुम्हाला समजून सांगतो. उदाहरणार्थ आपला नेहमीचा प्रश्न की भैया आपका पेट साफ नहीं हुआ, क्या आपको कब्ज है? त्याच प्रश्नानुसार जर तुमचं जर सकाळी सकाळी जर पोट जर साफ जर झालं जर नाही तर बहुसंख्य लोकांचा दिवस हा दुःखी जातो. त्यांच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात, डिप्रेस झाल्यासारखे दिसतात. कारण काय झालं, तो पोटातला जो भाऊ आहे तो डिस्टर्ब झालेला आहे, तो बिमार आहे, तो व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे या भावाला फ्रेश वाटत नाहीये, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती हास्य राहत नाहीये, त्यामुळे तुमच्या डोळ्यावरती चेहऱ्यावरती तेज दिसत नाहीये, कारण की त्या दोघा भावांचं खूप घनिष्ठ प्रेम आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला कोणीतरी रागानं बोललं, तुमच्या डोक्यावरती प्रचंड तणाव आला, काहीतरी राग आला आणि त्यावेळेस तुम्हाला भूक लागत नाही, त्यावेळेस तुमच्या या शरीराला झोप लागत नाही, प्रचंड तणावामध्ये असता, कारण की भूक लागत नाही, तुम्ही खाल्लेलं अन्नाचं पचन होत नाही, तुम्हाला ऍसिडिटी होते, व्यवस्थित पोट साफ सुद्धा होत नाही, कारण की हा मोठा भाऊ डिस्टर्ब झालेला आहे, तो व्यवस्थित काम करत नाही. म्हणून त्या जुळ्या भावांसारखं सुद्धा हा पोटातला भाऊ सुद्धा व्यवस्थित काम करत नाही. या भावाला राग आल्यामुळे पोटातल्या भावाचं जे काम आहे की घाण बाहेर टाकणे, तो ते करत नाही. मोठ्या भावाला प्रचंड तणाव आल्यामुळे लहाना भाऊ सुद्धा व्यवस्थित काम करत नाही. त्याचं काम काय आहे, आलेलं अन्नाचं पचन करणे, त्यातून पोषक तत्व या शरीरामध्ये शोषून घेणे आणि या शरीराचं पोषण करणे. ही जर कॉन्सेप्ट जर तुमच्या थोडक्यात जर लक्षात जर आली जर असेल तर पुढे सरकूयात की जर तुम्ही जर फिजिकली जर बीमार जर असाल तर त्याचं कारण केवळ फिजिकलच नाही, त्याचं कारण मेंटल सुद्धा असू शकते. जर तुम्हाला व्यवस्थित जर पोट साफ होत नसेल, बऱ्याच लोकांना गॅसेस होतात, बऱ्याच लोकांना ऍसिडिटी होते, आम्लपित्त होते, अन्नाचं पचन होत नाही, बऱ्याच लोकांना अल्सर, वारंवार तोंडातलं येणं यासारख्या गोष्टी होतात. काही लोकांना बीपी, शुगरचा, हार्टचा सुद्धा प्रॉब्लेम येतो. याचं कारण काय असेल तर त्या बऱ्याच लोकांना वाटत असेल की आम्ही व्यवस्थित खात पीत नाही त्यामुळे सुद्धा होऊ शकते, तर 100% त्याने सुद्धा होऊ शकते. परंतु बरेचसे लोक असं सुद्धा आहेत की ते उत्तम क्वालिटीचं अन्न खातात, उत्तम प्रकारचं जेवण करतात आणि सगळ्या गोष्टी चांगल्या करतात, तरी सुद्धा ते बिमार आहेत. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की त्यांचा हा जो मोठा भाऊ आहे, या पोटातल्याचा जो जुळा भाऊ आहे तो डिस्टर्ब राहतो आहे. ते दिवसभर तणावामध्ये राहतात, टेन्शनमध्ये राहतात, प्रचंड कोणाचा तरी राग करतात, कोणाचा तरी द्वेष करतात आणि सतत भविष्याची किंवा भूतकाळातली चिंता करत असतात, पश्चाताप करत असतात, निराश होत असतात. त्यामुळे सुद्धा त्यांना काहीतरी पुढे उत्साही जीवन नसते, खूप विचार करत असतात. त्यामुळे त्यांचा हा जो मोठा मेंदू आहे तो डिस्टर्ब असल्यामुळे त्यांचं पोट सुद्धा डिस्टर्ब राहते. प्रत्येक ज्या आपल्या ज्या ग्रंथी आहेत त्या व्यवस्थित काम करत नाहीत. उदाहरणार्थ जर तुम्हाला जर अत्यंत आनंदाची जर गोष्ट जर का एखादी खबर आली आनंदाची, उदाहरणार्थ तुम्हाला नोकरी लागली किंवा तुमचा पगार तुम्हाला मिळाला पहिला, किंवा काय जे तुमच्या प्रिय व्यक्तीने तुमची आठवण काढली, तिने तुम्हाला मिस कॉल दिला, अशा काय ज्या घटना घडत असतील तर त्यावेळेस संपूर्ण शरीर कसं पुलकित होते, आपल्या चेहऱ्यावरती कसं तेज येते की ते कोणीही अनुभवी माणूस ओळखू शकतो की तुझ्या आयुष्यात आता काहीतरी चांगली घटना, चांगली बातमी तुला आलेली आहे. कारण की ह्या ज्या संपूर्ण ज्या आपल्या ज्या ग्रंथी आहेत त्या इथून चालतात. जर इथं जर खुश असू आपण, जर का फ्रेश असू आणि तर हे संपूर्ण शरीर हे व्यवस्थित काम करते, त्याला म्हणतात हॅपी हार्मोन. आणि जर तुम्ही जर तेवढाच जर का तणाव या मेंदूवरती जर का दिला तर त्या सगळा तसाच दबाव, तसाच तणाव त्या प्रत्येक ग्रंथीवरती पडतो, तोच तुमच्या पोटातल्या इन्शुलिनच्या ग्रंथीवरती पडतो, तोच तणाव, तोच दबाव तुमच्या अन्नाला पचन करणाऱ्या जे रस स्रवतात त्या ग्रंथी त्यांच्यावरती सुद्धा पडतो आणि त्या सुद्धा दबावामध्ये काम करतात. म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुम्ही ही कॉन्सेप्ट समजून घ्या. याच्यावरती खूप मोठा रिसर्च झालेला आहे, परंतु मी तुम्हाला अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्या ज्या समस्या ज्या कशाने सुटत नाहीयेत त्या सुटायला लागतील. हा खुश कशाने होतो तर व्यवस्थित याला 6 ते 8 तासाची झोप दिल्याने खुश होतो. जर भगवंताने गीतेमध्ये सांगितलेले अभ्यासेन तु कौंतेय वैरागी नच गृह्यते, की तू अभ्यासाने या मनाला, या मोठ्या भावाला कंट्रोलमध्ये आणू शकतो. जर एक वेळ याला जर तू कंट्रोलमध्ये जर आणलं तर संपूर्ण जगावरती तू विजय प्राप्त करू शकतोस. म्हणून आपल्याला सतत अभ्यास करून, चांगल्या चांगल्या गोष्टीचा अभ्यास करून दररोज व्यायाम केला पाहिजे, चांगल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे, झोप घेतली पाहिजे, योग्य प्रमाणात पाणी पिलं पाहिजे, ताण तणाव या गोष्टीतून मुक्त राहिलं पाहिजे, तर सुद्धा हा खुश राहील. हा खुश जर असेल तर आपण सुखी तर सगळं जग सुखी. या म्हणीप्रमाणे जर हा वरचा भाऊ जर खुश जर असेल तर तो पोटातला भाऊ सुद्धा खुश राहील. तुमच्या ज्याही काही छोट्या मोठ्या व्याधी बिमाऱ्या असतील त्या शनै शनै या शरीरातून निघून जातील. निर्व्यसनीपणा झाला, योग्य आहार झाला आणि पाणी पिणं झालं, त्याचप्रमाणे सोबतच जर त्यासोबत तुम्ही योग प्राणायाम जर केला, याला जास्तीत जास्त हाय डेन्सिटी ऑक्सिजन जर दिला, त्याच्यासोबत प्राणायाम जर का केला तर हा खूपच त्याला सोने पे सुहागा हा जो मेंदू आहे तो खुश राहायला लागेल आणि तो जर खुश जर झाला तर या संपूर्ण शरीराला निरोगी करेल. एका खुश व्यक्तीला आजार होऊ शकत नाहीत आणि जो आजारी व्यक्ती आहे तो खुश राहू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर का थोडे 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 जर बिमार जर पडत जर असाल तर आतापासून खुश राहायला सुरुवात करा. याला मी सांगितलेल्या त्या 4-5 गोष्टी द्या आणि याला ताणतणावातून मोकळं करा, तर जी तुम्ही बिमार पडत असलेले परत रिकवर व्हायला लागाल. कोणती बिमारी असू द्या, तुम्ही जर खुश जर असाल, नकली खुश होऊ नका. उदाहरणार्थ काही घडीमध्ये सुख आहे, मोबाईलात सुख आहे, कपड्यात सुख आहे, अशा वस्तूमध्ये सुख न शोधता तुम्ही या योग, प्राणायाम, जागरण, जप, साधना, जेणेकरून त्याला आनंद होईल, आपल्या छंदामध्ये तुम्ही स्वतःला गुंतवा. हा जसा जसा खुश होईल, त्याला जसा जसा जास्त ऑक्सिजन मिळत राहील तसा तसा तो आनंदी होत राहील आणि या शरीरातल्या ज्या ग्रंथी आहेत त्या यथायोग्यप्रमाणे आपलं काम करत राहतील आणि त्यांचं यथायोग्य काम चाललं म्हणजे या शरीराचं काम व्यवस्थित चालेल. तर बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की या मोठ्या भावाला कसं खुश करायचं. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की या पोटातल्या भावाला कसं खुश करायचं, म्हणजे ते दोघं जर खुश जर असतील, उदाहरणार्थ असंही हा जो नियम आहे हा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो की जर पोटातला जर खुश जर असेल तर याला तो खुश करू शकतो आणि हा जर खुश असेल तर त्याची थोडी जर प्रॉब्लेम जर असेल तर त्याला सुद्धा तो खुश करू शकतो. त्यामुळे आपण या दोघांचं बॅलन्स साधून आयुष्यामध्ये कसं सहज निरोगी होऊ शकतो यावरती पुढील येणाऱ्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण चर्चा करूयात. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, संपूर्ण जगामध्ये सुख, शांती, आरोग्य, समाधान नांदो हीच विश्वदेवतेला पांडुरंग परमात्म्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.